नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. करजगी ता.जत येथे ग्रामसेवक नसल्याने वाडी वस्तीवर भीषण पाणी टंचाई. 15 दिवसातून एकदा येतात ग्रामसेवक. ग्रामपंचायत सदस्यासह ग्रामस्थांनी दिले बीडीओंना निवेदन. करजगी ता.जत येथील ग्रामपंचायतीत नेमणुकीस असलेले श्री चव्हाण हे ग्रामसेवक 15 दिवसातून एकदा येतात. ग्रामपंचायत सदस्यांनी ची मिटिंगही दोन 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 महिने घेत नाहीत. त्यांच्या या कारभारामुळे परिसरातील वाडी वस्तीवरील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागत असून याची तातडीने चौकशी करून ग्रामसेवकावर कारवाई करावी अशा मागण्याचे निवेदन येथील ग्रामपंचायत सदस्यासह अनेक ग्रामस्थांनी BDO सौ अर्चना वाघमोळे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. करजगी तालुका जत हे गाव महाराष्ट्र व कर्नाटकाच्या सीमेवर आहे. सध्या दुष्काळीची भयान अवस्था निर्माण झाल्याने करजगी वाडी वस्तीवर गेल्या अनेक दिवसापासून पाणी टंचाई निर्माण झाली आहे. येथील नागरिक व ग्रामपंचायत सदस्य हे अनेक वेळा ग्रामपंचायतीमध्ये तक्रार घेऊन आले तरीही ग्रामसेवक जागेवर नसतात. ते करजगीत कधीतरी 15 दिवसातून एकदा येतात. ग्रामपंचायत सदस्यांची मिटिंगही वेळेवर घेत नाहीत. त्यामुळे या गावातील विकास कामे थांबलेली आहेत. तसेच वाडी वस्तीवर किमान पिण्याचा पाण्याचा टँकर तरी सुरू करण्यात यावा अशी मागणी केली असून युवा नेते सत्तारभाई जहागीरदार यांच्यासह अनेक ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी लेखी निवेदन BDO यांना देऊन ग्रामसेवकावर कारवाई करावी, अन्यथा ग्रामपंचायतीसमोर उपोषण करू असा इशारा दिला आहे.
ग्रामसेवक 15 दिवसात एक दिवस येत होता. टँकर मागणी करून किती दिवस झालं विचारलं तर वाडी वस्तीला पाणी नाही प्यायला, लोकांना त्रास आहे आणि त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे, नाहीतर त्याचं बदली व्हायला पाहिजे.
बरं, मग वाडी वस्तीवाले आता पाणी आणण्यासाठी कुठून जातात?
कुठं जातात? गावात येतात. गावात आला तर कोणाला तर घरपट्टी वसूल झालं नाही तर ते नळ कट करतात, ते कोर्टाला घालतात.
त्याला पाणी नाही, ते ग्रामपंचायतीला ते कोर्टाला घातलं ते घरपट्टी भरा म्हणून. मग गरीब माणूस काय करायचं? वाडी वस्तीला पाणी नाही, काय नाही. ते प्रस्ताव दिला म्हणताय, ते प्रांत सही केला म्हणून नुसता प्रांत साहेबांचं नाव सांगताय. हा? गरीब माणूस काय करायचं? नुसता घरपट्टी भरा म्हणून फाईल घेऊन फिरताय.
ಅಡಿ ವಸ್ತಿ ಊರಾಗ ನೀರಿ ತುಂಬ ಕುಡಿಸ್ಬೇಡ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್.
ಹಾಂ.
ಮಾನ್ಯ ದಿವಸ ಈಗ 2 ಸಲ ನಮಗೆ ನೀರು ತುಂಬ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಊರಾಗಲ್ಲಿ.
ಹಾಂ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರೇನ್ರಿ?
ಸಿದ್ದಾನಂದ.
ಊರ?
ವಾಡಿ ವಸ್ತಿ ಒಟ್ಟ ನೀರ್ ಬರಲ್ಲ ನೋಡ್ರಿ. ನಾವು ಎಷ್ಟು ದಿನ ಆಯ್ತು ಹೇಳತ್ತೀವಿ, ನೀರ್ ಬಿಡ್ರಿ ಊರಾಗೆಲ್ಲ ಹೇಳತ್ತೀವಿ, ನೀರೇ ಬರಲ್ಲ ಈಗ ಒಟ್ಟ ರೀ.
ವಿದ್ಯಮಾನ್.
ಬರೀ ಹೇಳಾಡ್ ಸುಮ್ಮ ಹೇಳ್ತಾರೆ ಬರೀ ಎಲ್ಲರಿಗೆ.
ಹೆಸರೇನ್ರಿ?
ನನ್ನ ಹೆಸರು ಭೈರಪ್ಪ ರೀ.
ಊರ್ರಿ?
ಊರ್ ಕಾರಜಗಿರಿ.
ನಿಮ್ಮ ಹುಡುಗ ಡೆಪ್ಯೂಟಿ ಸರ್ಪಂಚ್ ಅದೇನ್ರಿ?
ಸರ್ಪಂಚ್ ಅನ್ರಿ.
ಅವ್ರದ್ರ ಕೇಳ.
ಅವ್ರು ಎಲ್ಲ ಕೂಡ ಹಂಗೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಎಲ್ಲರೂ. ಎಲ್ಲ ಸುಳ್ಳು.
मी सिद्धराय दानप्पा पಟ್ಟಣಶೆಟ್ಟಿ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯ. एक महिनाभर झालं टँकरची मागणी केलं आहे. मग वाडी वस्तीचं वर पाण्याचं लई प्रॉब्लेम आहे, त्यांचंही भरपूर आहे. पाण्याचं लई हाल वगैरे माणसांना. मग ग्रामपंचायतीला आपण मागणी केलं आहे, सरपंचांना पण मागणी केलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांनी पाठपुरावा केले तालुक्यापर्यंत, अजूनपर्यंत आपल्याला टँकरचं व्यवस्था झालेली नाही.
तुम्ही आता ग्रामपंचायत सदस्य आहे.
होय सर.
ग्रामसेवक किती दिवसात एकदा येतात?
काय मिटिंगला एकदा येते.
मीटिंग किती महिने झालं?
किती महिन्यात मीटिंग झाली नाही?
3 महिने झाला.
2 महिने झाले.
मीटिंग झालीच नाही. इथं मुक्काम राहतात ग्रामसेवक?
नाही नाही.
मुक्काम राहत नाहीत?
नाही नाही.